आजचे महत्त्वपूर्ण GK प्रश्न. जगातील सर्वात छोटा देश कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे व्हॅटिकन सिटी. कोणत्या प्राण्याचे हृदय डोक्यात असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कोळंबी. पृथ्वीवरील सर्वात थंड खंड कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे अंटार्क्टिका. मानवी शरीरात किती हाडे असतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 206. जगातील सर्वात वेगवान पक्षी कोणता? तर पेरेग्रीन फाल्कन हा जगातील सर्वात वेगवान पक्षी आहे. जगातील सर्वात खोल महासागर कोणता? पॅसिफिक. पृथ्वीवरील सर्वात उंच प्राणी कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जिराफ. जगातील सर्वात जास्त वापरले जाणारे पेय कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चहा. जगातील सर्वात कठीण धातू कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हिऱ्याचा कार्बन. माणसाच्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? तर स्टेप्स हे माणसाच्या शरीरातील सर्वात लहान हाड आहे.